श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या पंचवीस जून वार बुधवार या दिवशी आलेली आहे ज्येष्ठ महिन्यातील ज्येष्ठ दर्श अमावस्या. या दिवशी प्रत्येक आईने कोणत्याही परिस्थितीमध्ये आपल्या मुलांवरनं मुलींवरनं ही एक वस्तू ओवाळून टाकायची आहे, जेणेकरून मुलांच्या आयुष्याचे कल्याण होईल, मुलांना सोन्यासारखे दिवस येतील, त्यांचे सर्व दोष, विघ्न, अडचणी, संकटे संपून जातील, मुलांची प्रगती कोणीच थांबवू शकणार नाही. अभ्यासात, व्यापारात, व्यवसायात, नोकरीत, शेतीत पाहिजे तशी प्रगती होईल. असा हा प्रभावी उपाय आपल्याला या ज्येष्ठ महिन्यातील अमावस्येला म्हणजेच पंचवीस जून वार बुधवार या दिवशी करायचा आहे. हा उपाय कसा करायचा, कोणत्या वेळेमध्ये करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहायला अजिबात विसरू नका, जेणेकरून माता लक्ष्मीची तुमच्या कुटुंबावरती भरभरून कृपा होईल. प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या तिथी ही येते आणि प्रत्येक महिन्यातील अमावस्येचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. ज्येष्ठ अमावस्या, या ज्येष्ठ अमावस्या म्हणजे ज्येष्ठ महिन्यामध्येच त्या शब्दाचा अर्थ दडलेला आपल्याला दिसून येतो. ज्येष्ठ म्हणजे काय तर सर्वात मोठा, म्हणजेच काय ही अमावस्या जी आहे तर ती सर्वात मोठी अमावस्या मानली जाते, कारण या अमावस्येनंतरच जे काही पवित्र सण असतात, पवित्र महिने असतात तर ते सुरू होतात. त्यामध्ये ज्येष्ठ अमावस्या संपली की लगेच पवित्र असा आषाढ महिना चालू होतो. त्यानंतर श्रावण, भाद्रपद, आश्विन, कार्तिक यासारखे सर्व पवित्र महिने या ज्येष्ठ अमावस्येनंतरच सुरू होत असतात. त्यामुळे या ज्येष्ठ अमावस्येला विशेष महत्त्व दिलं जातं. या दिवशी तुम्ही केलेल्या उपायाचं फळ हे नक्कीच आपल्याला मिळत असतं. आता ही ज्येष्ठ अमावस्या जी आहे तर ती चोवीस जून वार मंगळवार या दिवशी संध्याकाळी सात वाजता चालू होणार आहे आणि पंचवीस जून वार बुधवार या दिवशी चार वाजता दुपारी संपणार आहे. त्यामुळे उदया तिथीनुसार अमावस्या ही बुधवारी साजरी केली जाणार आहे. अमावस्या तिथीला स्नानाला, दानाला विशेष महत्त्व दिलं जातं. त्याचबरोबर या दिवशी पिंडदान, पूर्वजांसाठी अन्न आणि तर्पणसुद्धा केले जातात. अमावस्या तिथीला जर आपण आपल्या पूर्वजांची सेवा उपासना केली तर आपल्या जीवनातील सर्व त्रास देखील दूर होतात आणि पितृदोषापासून मुक्तता आपल्याला मिळत असते. त्याचबरोबर आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये आणि वास्तुशास्त्रामध्ये जे हे काही प्रभावी उपाय सांगितले जातात ते देखील केले जातात. तर हा उपाय कसा करायचा आहे ते आपण जाणून घेणार आहोत, पण त्यापूर्वी अजून काही छोटे छोटे उपाय देखील आपल्याला करायचे आहे. अगदी साधे साधे आहे, ते देखील तुम्ही करण्याचा प्रयत्न करा.
सर्वात पहिलं म्हणजे या दिवशी पिंपळाच्या झाडाची सेवा ही आवर्जून करावी. तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे पिंपळ वृक्ष असेल तिथे जाऊन तुम्हाला पाणी अर्पण करायचं आहे, मोहरीच्या तेलाचा दिवा लावायचा आहे. त्यानंतर घरातील कर्त्या स्त्रीने किंवा कर्त्या पुरुषाने अमावस्येच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. एक तांब्याभर पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये हळद आणि गोमूत्र टाकून आपल्या मुख्य दरवाजा जो असतो तर त्यावरती तुम्हाला ते म्हणजेच आपल्या उंबरठ्यावरती शिंपडायचं आहे, जेणेकरून वाईट शक्ती आपल्या घरात प्रवेश करणार नाही. त्याचबरोबर कर्पूर होम तुम्हाला करायचा आहे. एक नारळ घ्यायचा आहे, त्यावरती तुम्हाला सात कापूरच्या वड्या जाळायच्या आहेत. श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचं पठण करत करत हे जे तीन ते चार उपाय आहेत ते तुम्ही करून बघा. त्याचबरोबर तुमच्या आजूबाजूला जर कुठे विहीर तलाव असेल तर तिथे तुम्हाला माशांना पीठपिठाचे गोळे किंवा मग तुम्हाला जे पनीर असतात पनीरचे छोटे छोटे गोळे तुम्हाला करून ते खायला घालायचे आहे, जेणेकरून आपल्याकडे धनप्राप्ती आणि लक्ष्मीप्राप्ती संबंधीचे सर्व मार्ग आपले मोकळे होतील. तर हे छोटे छोटे उपाय करण्याचा प्रयत्न करा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा हा बघायला मिळेल. त्यानंतर आपल्या पूर्वजांच्या नावाने तुम्हाला दिवासुद्धा या दिवशी लावायचा असतो. तर नक्की साधे साधे उपाय करा, तुम्हाला त्याचा फायदा होईल. त्यानंतर आता हा उपाय कसा करायचा आहे ते बघा. हा उपाय तुम्ही तुमच्या मुलांसाठी मुलींसाठी करू शकता, काहीच अडचण नाही आहे, वयाची कोणतीही मर्यादा नाही आहे. जर बघा काय होतं, मुलं खूप अभ्यास करतात पण अचानकच त्यांचं अभ्यासातील जे लक्ष आहे तर ते विचलित होत असतं. त्याचबरोबर घरामध्ये मुलां जे आहे तर ते खूप भांडण करत असतात. घरामध्ये अनेक प्रकारच्या वाईट शक्ती जर जाणवत असेल तर त्याचे परिणाम हे त्यांच्या जीवनावरती होत असतात. कुठेतरी ग्रहदोष वास्तुदोषाचा परिणामसुद्धा त्यांच्या जीवनावरती होत असतो. त्यांची प्रगती कुठेतरी थांबून जात असते, अभ्यासात पाहिजे तशी प्रगती होत नाही. आणि अभ्यास केला तर जर परीक्षेसाठी गेले तर जे काही अभ्यास केलेला असेल तर ते सर्व ते विसरून जात असतात. नोकरीसाठी खूप उच्च प्रतीचं शिक्षण घेतात, बाहेर शिक्षणासाठी जातात पण पाहिजे तशी नोकरी मिळत नाही. लग्न जमलेलं असेल तर लग्नामध्ये अनेक अडचणी येतात किंवा लग्न जमत नाही, सांसारिक अडचणी असतात, मुलांच्या अडचणी असतात. अशा ज्या काही अनेक अडचणी आहेत त्यासाठी आपल्याला प्रत्येक आईने किंवा वडिलांनी हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. अगदी साधा सोपा उपाय आहे. फक्त उपाय करत असताना भक्तीने, श्रद्धेने आणि विश्वासाने करा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. जर घरामध्ये सुतक पिरियड्स असेल तर तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करता येणार नाही. नंतर एखाद्या कोणत्याही अमावस्येला तुम्ही करू शकता. हा उपाय तुम्ही कोणत्याही अमावस्येला करू शकता. जर तुम्हाला ह्या अमावस्येला जमला नाही तर तुम्ही आषाढ करा, श्रावण करा, कोणत्याही अमावस्येला कोणत्याही महिन्यामध्ये तुम्ही हा उपाय करू शकता. तर बघा हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे. यासाठी तुम्हाला पाच ज्या सुकलेल्या लाल मिरच्या असतात देठासकटच्या तर त्या घ्यायच्या आहे. त्या एखाद्या पेपरवरती किंवा प्लेटमध्ये हे सर्व साहित्य तुम्ही घेऊ शकता. त्याचबरोबर तुम्हाला थोडंसं जे खडे मीठ असतं तर ते घ्यायचं आहे.
पाच लवंगा घ्यायच्या आहेत, पाच काळी मिरी घ्यायची आहे आणि थोडीशी मोहरी तुम्हाला घ्यायची आहे. आता ही मोहरी पिवळी किंवा काळी असली तरीही चालेल. तर हे सर्व साहित्य एकत्र घ्यायचं आहे. आता ज्या वस्तू सांगितलेल्या आहेत तर त्या सर्व घेण्याचा प्रयत्न करा, कारण काय होतं, ज्यावेळेस आपण संपूर्ण उपाय एखाद्या शास्त्रशुद्ध पद्धतीने करतो व त्यावेळेस त्याचे फायदेही खूप लवकर आपल्याला होत असतात. आता काय करायचं आहे तुम्हाला, आपल्याला ह्या वस्तू मुलांच्या डोक्याकडनं पायाकडे सात वेळेस उतरवायच्या आहे. आणि आता जर घरामध्ये तुमच्या दोन मुलं असतील तर प्रत्येकासाठी सेपरेट सेपरेट उतारा तुम्हाला तयार करावा लागेल. वस्तू उतरवत असताना माझ्या मुलांना जी कोणाची नजर लागलेली असेल, आलेल्यांची गेलेल्यांची, घरातल्यांची, बाहेरच्यांची, सर्वांची नजर निघून जाऊ दे अशा पद्धतीचा भाव मनामध्ये ठेवायचा आणि ह्या वस्तू सात वेळेस मुलांच्या डोक्याकडनं पायाकडे तुम्हाला उतरवायच्या आहेत. त्यानंतर एखाद्या प्लेटमध्ये तुम्हाला थोडासा कापूर घ्यायचा आहे. कापूर हा दिव्याच्या साहाय्याने प्रज्वलित करायचा आणि त्यासोबत ह्या वस्तू ज्या आहेत तर त्या तुम्हाला जाळून टाकायच्या आहे. जितक्या जळेल तितक्या जळून द्यायच्या. उरलेल्या ज्या वस्तू आहेत तर त्या निर्माल्यामध्ये तुम्हाला टाकून द्यायच्या. आता मिरच्यांमुळे घरामध्ये थोडासा ठसका होऊ शकतो, त्यामुळे तुम्ही ब घराच्या बाहेर किंवा बाल्कनीमध्ये जरी जाळल्या तरी चालेल, काहीच अडचण नाही आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. अगदी साधा सोपा उपाय आहे, तुम्हाला कोणतीही अडचण हा उपाय करताना येणार नाही. तुम्ही करून बघा, तुम्हाला याचा नक्कीच फायदा होईल. चाललेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.